तिकडे कन्नडमधून बंजारा समाजाच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज बांधव हे आक्रमक झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर बंजारा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. संभाजीनगर जिल्ह्यामधल्या कन्नड शहरामध्ये आज बंजारा समाजाच्या वतीनं भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कन्नडसह संभाजीनगर जिल्ह्याभरातून बंजारा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नडमध्ये एसटी समाजातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी बंजारा समाजाचा पुन्हा एकदा एल्गार पाहायला मिळतोय. असंख्य असे बांधव, बंजारा बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. खरं तर जालना आणि बीडमधून बंजारा समाजाच्या मोर्चाला सुरुवात झाली होती. सोलापूरनंतर कन्नडमध्ये देखील अशा प्रकारचा भव्य मोर्चा या ठिकाणी निघत आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाज हा एसटी प्रवर्गामध्ये येतो, त्यामुळं एसटी प्रवर्गामध्येच आम्हाला आरक्षण मिळावं अशी भूमिका या आंदोलकांची आहे. गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज आपल्या या मागणीसाठी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आणि आपण पाहतोय की कन्नडच्या मुख्य रस्त्यावरती बंजारा बांधव अशा प्रकारे मोठ्या संख्येनं एकत्रित आलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज हा एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी आक्रमक आहे आणि अशाच प्रकारचा मोर्चा इतर अनेक जिल्ह्यामध्ये निघू शकतो. आयोजकांनी.